लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी मतदान जागृती. पिंपरी चिंचवडमध्ये देखील शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावणार असल्याची शपथ घेतली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील निगडी प्राधिकरण परिसरात समाजसेवक बाळा शिंदे यांनी आयोजित केलेल्या प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघ मनोमिलन व स्नेहभोजन या उपक्रमाला शहरातील सर्व पक्षीय नेत्यांनी उपस्थिती दर्शवली असून मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे देखील प्रमुख उपस्थित होते.
निवडणुका आहेत, निवडणुकीमध्ये ज्येष्ठांचा जो निर्णय असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि त्यांचा जो निर्णय आहे हा आपल्या बाजूने असेल का ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये? काय वाटतं, आज आपण ज्येष्ठांच्या कार्यक्रमाला आपण सहभागी झाले आहात?
मी ज्येष्ठांच्या कार्यक्रमाला इथं सहभागी झालो, त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यांनी खरं तर अनेक निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत आणि त्यांना या देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोण महत्त्वपूर्ण आहे या दृष्टिकोनातून ते खूप जाणकार आहेत. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा, कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील या दृष्टिकोनातून ज्येष्ठ नागरिक नक्कीच विचार करतील. मी फक्त या कार्यक्रमाला येऊन त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. मला स्वतःला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या परिसरातले ज्येष्ठ नागरिक मला मताच्याद्वारे आशीर्वाद देतील.
अ, नेमकं हा मेळावा घेण्याचा उद्देश काय आहे? या मेळाव्याच्या माध्यमातून आपण पाठिंबा देत आहात का महायुतीचे जे उमेदवार आहेत श्रीरंग आप्पा बारणे यांना?
देशाच्या संरक्षणासाठी मोदी साहेबांची आज फार गरज आहे आणि मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि मावळात श्री श्रीरंग अशी आज परिस्थिती आहे. ज्येष्ठांचं म्हणाल तर ज्येष्ठांना सर्व म्हातारे म्हणतात, आम्ही त्यांना महातारे म्हणतो. आपणच्या इलेक्शनला सुपरस्टार बाहेर पडतील आणि आपणची हॅट्रिक पुन्हा होईल अशी मी खात्री देतो.
ओके, फक्त प्राधिकरण न- नाही तर पिंपरी चिंचवड शहरातील सगळे जे अ, ज्येष्ठ आहेत ते आपणच्या बाजूने उभं राहतील असं वाटतंय ह्या निवडणुकीच्या माध्यमातून?
या निवडणुकीच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या निर्णयानुसार ज्येष्ठ हे अनुभवाने ज्येष्ठत्व आहे, त्यांचे कर्तृत्वाने ज्येष्ठ ज्येष्ठत्व आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातले सर्व ज्येष्ठ हे महायुतीच्या पाठीशी राहतील.